नमस्कार महाराष्ट्र. आता सध्या गेट टुगेदरचा सीझन सुरू आहे. तर प्रत्येकाचे शाळेचे, कॉलेजचे जे मित्रमैत्रिणी आहेत ते व्हॉट्सअप ग्रुपच्या सहाय्याने गेट टुगेदर करायचं प्लॅन ठरवतात, भेटतात, बोलतात, गप्पा गोष्टी करतात, जुन्या आठवणींवर उजाळा देतात. तर गेट टुगेदरविषयी बोलायचं झालं तर एक गोष्ट अशी घडली आहे की अलीकडेच एक गेट टुगेदर पार पडलं. तर त्या गेट टुगेदरमध्ये सगळ्यांनी भाग घ्यायचं ठरवलं, सगळ्यांनी भेटायचं, आपल्या शाळेत एकत्र यायचं, गप्पा गोष्टी करायच्या म्हणून सगळे एकत्र येत होते. तर त्या गेट टुगेदरमध्ये एक विवाहित स्त्री होती. तर त्यांनी त्या गेट टुगेदरमध्ये जायचं ठरवलं व त्यांना मुलं बाळं होते, सगळं त्यांचं व्यवस्थित चाललं होतं. एक आपल्या संसारिक जीवनात जे काही थोड्या छोट्या मोठ्या भांडणं वगैरे असतील, अडचणी असतील, हे सगळं होतच असते. तर त्याच्यानंतर विषय असा झाला की त्यांनी भेटायचं, आपलं गेट टुगेदरमध्ये जायचं ठरवलं. तर त्यांना घरच्यांनी पण काय अडवणूक केली नाही, काय नाही, की ठीक आहे गेट टुगेदरमध्ये जाता, भेटा, बोला, गप्पा गोष्टी करा म्हणून त्यांनी परवानगी दिली. तर असं झालं. तर त्या गेट टुगेदरमध्ये हे सगळे मुलं मुली एकत्र झाले. तर त्याच गेट टुगेदरमध्ये एक मुलगा होता ज्या त्या महिलेसोबत लहानपणी शिकत होता. तर त्यांचं म्हणजे काय प्रेम प्रकरण होतं असं काही नाही की त्यांनी एकमेकांना त्यावेळेस शिकताना त्यांनी काही बोलून दाखवलं वगैरे असं काहीच नाही. पण ते अचानक त्या दिवशी तो मुलगा त्या महिलेला म्हणला की तुला माहिती आहे का, माझं त्यावेळेस तुझ्यावर प्रेम होतं, मी तुला लाईक करत होतो, तू माझी क्रश होती. <clears throat> या प्रकारे त्यांचं बोलणं झालं. तर मग आता काय झालं की आत्तापर्यंत ह्या महिलेच्या जीवनात असतील प्रॉब्लेम असतील, वादविवाद असतील, ते तिच्यासाठी क्षुल्लक होते. पण ज्यावेळेस तिने या मुलासोबत गप्पा गोष्टी केल्यात, या भावना एकमेकांच्या जुळल्यात, तर तिला हे गोष्टी सुख जीवनातल्या खूप खराब वाटायला लागल्या की माझ्यासोबत एवढं काय वाईट होतंय असं तसं. अचानक तिच्यासाठी या सगळ्या गोष्टी वाईट झाल्या. तर त्यांचं मनोमिलन झालं, त्यांनी ठरवलं. तो मुलगाही विवाहित पुरुष झालेला होता, त्यालाही मुलं बाळं होती. तर ह्यांनी काय केलं, हे गेट टुगेदर झाल्यानंतर त्यांनी एक प्लॅन केला की आता आपण पळून जाऊया आणि पळून जाऊन आपण दोघं लग्न करूयात. तर झालं असं की हे दोघे पळून गेले, यांनी लग्न केलं. तर आता काय आहे, हिच्या घरी हिचे मुलं बाळं, हिचं पती पत्नी, हे पती, सासू सासरे हे सगळे. तिकडं पण त्या मुलाचे मुलं, पत्नी वगैरे ते. तर असा प्रॉब्लेम झाला की यांचे काही दिवस व्यवस्थित चाललं, पटलं, सगळं व्यवस्थित झालं. पण पुढे पुढे जाऊन आहे ना, ह्यांच्यातच मतभेद व्हायला लागले. आत्ता प्रॉब्लेम असा झाला की ही मुलगी, ही बाई ज्या मुलाच्या भरोश्यावर आता निघून आलेली, तर आता सध्या तर त्याचं आणि हिचं काही पटत नाही. तर आता ही आणि इकडनं पहिल्या संसारातनं हिने काडीमोड करून ही तिथनं पळून आलेली मुलाबाळांना सोडून. तर आता हिला तिकडंही जाता येईना, यालाही इकडं माघारी येता येईना. तर हा मोठा प्रॉब्लेम झाला आहे. तर यात सांगायचं एकच एवढं उद्देश काय आहे की छोट्या छोट्या गोष्टींवरनं भावनिक होऊन आणि तात्पुरता भावनिक होऊन उपयोग नाही आहे, की पुढचा विचार करायला पाहिजे. कारण की तुम्ही पळून आल्यामुळे तुमच्या बद्दल समाजात काय वातावरण झालं असेल ते सगळ्यांना ठाऊक आहे. तर एवढंच आहे की अगोदर 100 वेळेस विचार करायला पाहिजे की आपण काय करतोय, काय नाही करतोय, ह्याच्यामुळे आपल्या मुलाबाळांवर काय परिणाम होणार आहे, आपल्या स्वतःच्या आयुष्यावर काय परिणाम होणार आहे, ह्या गोष्टी आपण पहिले लक्षात घेतल्या पाहिजे. हेच. धन्यवाद.